कसे ना भावांनो, मी Kunal Sanjay mandavkar. तर आज मी आले नदीवर मासे पकडायला, खाण्यासाठी नाही तर ते मला पाळायसाठी, कारण की आम्ही आमच्या घराच्या पाठी एक खड्डा खोदला आहे, त्याच्यामध्ये आम्हाला पाळायसाठी मासे हवेत. तर आता बघा, आता तर खाली नदी आहे, माझा भाऊ उतरला आहे ओढणी घेऊन, तुम्ही बघू शकता. तर आता आपण पण खाली जाऊया आणि बघूया आपल्याला आज किती मासे कलेक्शनला भेटतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा, ज्यांनी पण व्हिडिओला लाईक नसेल केले प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण जरा खाली जाऊया. तर आता तुम्ही बघू शकता आपल्याला आज फर्स्टच 3 मासे भेटले पिटलांडी. तर थांबा एक मिनिट, मी तुम्हाला दाखवतो. आणि इथं बघा आपण असं साडीने पकडतो आणि मला पकडायचे पिकू, तर मी आता एकटा पकडणार आहे पिकू.
एक काम कर, तू तिकडून ढकल त्याला.
काय करू तिथून, काय करू?
अरे लवडे, तिकडून ढकल.
इकडनं उचला तुझं, इकडनं तू इकडनं उचलून ठेव.
हां हां, तिथून मी मासे पळवू ना. हां ब ब ब हो मोठे.
तिकडून ह्यांना त्यांना तिकडं पाठव.
थांबा, इथे मी इथून मासे पळवतो आणि तुम्ही पकडाल. थांबा,
म्हणजे पाय दुखायला पण.
हे तिकडे जात आहेत,
जा रे कुठं पण.
बघू शकता.
माझे पाय दुखायला लागले तर.
थांब थांब,
मुरी, ती मुरी आहे.
आले ना एक बस.
बघू बघू.
एक मुरी पण आली.
मुरी म्हणजे हा बघू शकता, मुरी मुरी काय, मुरी काय, मुरी म्हणजे टाक टाक जरा मोठा आला तरी नाही पाय सारखा.
हा. एक त्याला एक बघत मी त्याला बघितलं तेव्हा बघितलं.
इथं आतमध्ये ठेव बॉटल.
ए इकडे नको, त्या बाजूला चल.
मुरी मुरी
दाखव मुरी, दाखव कसे,
ओय इकडे नको, रस्त्यावर नको, तिकडेच.
सरती.
बघू जरा मुरी काय असते, कशी बघू काय असते.
ती हातात नाही येत.
साप असेल.
अरे हातात नाही ती बघ.
ती नको ना.
टाक जो मरत नाही कधी.
टाक.
हा पडली.
इथं कोपऱ्यात तिकडे
तर आपला कलेक्शन हळूहळू वाढत चाललंय.
ए, इथे आहे ते.
तर इथे पण आहेत खूप. तर बघू अजून किती पकडते ते लोक.
बाहेर चल.
अजून इथं भेटेल.
तर आता बघू शकतो किती सारे आलेले आहेत मासे. तर आता पहिले आपण यांना आत टाकून घेऊ, मग मी तुम्हाला बॉटलमधून दाखवतो.
ते बघ तिकडे पण आहे.
चला फटाफट मी पण टाकायला मदत करतो. तर आता बघू शकतो आपले किती सारे मासे झालेले आहेत. आणि ह्या नदीत जरा पाणी कमी आहे म्हणून आम्ही साडीचा ओढणीचा वापर केला आहे. तर हे बघा मासे बघू शकता तुम्ही. तर आता हे लोक त्या साईडला जाते, तर आता आपण त्या साईडला बघू, तिथे जरा वाटतं पाणी जास्त आहे, तिकडे आपण मासे पकडूया. तर चला आता इथून मी बाहेर जातो आणि मी तिकडे तुम्हाला दाखवतो. तर आज आपल्याला कलेक्शन खूप भेटले. अरे पण मासे कुठे आहेत?
चालू तुला हाय.
हर्रा हर्रा.
अरे माझ्या इथे ते बैल नाही राहत.
चला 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 चला.
अरे मला ते एक पण नाही दिसलं आता.
मला पण नाही दिसत आहे. एक
मला दिसतंय.
पण आता येतो.
घे तिकडे जा अजून कोपऱ्यात.
वाटतं इथे आतो ब्रो.
हा तू कोपऱ्यात जा. आणि ए एका इकडे या ना.
असं वाटतंय आता इथे मासे आले
खाली दाब, इथं खाली दाब.
ए लवकर या.
म्हणून आता मला जावं लागतंय. माझ्याशिवाय काय होणार नाही.
ए तिथं खाली इथं फुगा आलाय. कोण नाही रे.
हो माय गॉड सिद्धू,
ए
डॉल्फिन भेटलेला आहे बहुतेक.
अबे लवकर या कोणीतरी यार.
मी आलो ना.
अरे इथे काठी घाला हो.
अबे माझ्या तू येईपर्यंत इथं पोरं काढून होतील.
इकडे काठी घाल आतमध्ये.
आपल्या चॉकलेट बॉयनी खूप मोठा जोक मारलेला आहे. अशा प्रकारे
तू इथे उचलशील, बाटूल बाहेर ठेव.
हा उचलतो चल.
उचला दोन्ही पण टोक धरून. हा
बॉटलीतले मासे बहुतेक खाली पडणार आहेत आता.
हे चुपरे पनवत्या,
सावकाश ठेवा, नाही हाती पण आजाद होतील.
तुझ्या जर तोंडात आता काय बोलू.
घाबरू नको.
अरे मला भीती वाटते.
तू उचल, याला काय कलर नाही.
खूप सारे डॉल्फिन आपल्याकडे जमा झालेले आहेत.
तू या बाजूने येतोय, तू त्या बाजून मला घेऊन
तुझ्या खरी आहेत तरी का?
दगडाखाली गेले आम्ही बघितलं.
शिंगट्या रे मोठे. बघूया.
दगडाखाली खूप मोठे मोठे असे शिंगटे आहेत असं वाटतंय.
तू पाणी खदल्यावर आम्हाला काय दिसणार आहे? कुठे आहेत? मला बाई एक दिसत नाही.
अरे मगाशी याला इथे सिद्धू आला.
भरपूर गेले.
येतात येतात बाहेर येत आहेत.
खदलवलं आहे आता काय बघू आम्ही.
आली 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 आली.
इथे आलं तर
हे घे तू पकड, मी खदलवून बघतो.
एक काम कर, उचल बघ काय आलाय का.
मुरी आली.
एवढी मेहनत करून किती मोठा मासा आलाय बघा. थांबा मी तुम्हाला दाखवतो ते माझ्या हातात पण.
ते बघा तडपडतोय नुसता.
अरे
तुम्हाला कॅमेऱ्यामधून दिसत पण नसेल.
ती मुरी माझ्या हातात तर येणार नाही.
थांब,
पाण्यात ठेव दिला.
ती चिमणी आहे सिद्धूच्या हातात बरोबर येईल.
हा
बघा केवढीची आहे बघा. बघा चिमण्या पकडण्याची बघा ह्याला घाण सवय आहे. आणि बघा बरोबर त्यानं अचूकपणे चिमणी पकडलेली आहे.
अबे मासा आहे रे तू.
झालं झालं कल्याण,
आणि बिळात न टाकता ती चिमणी बाहेर टाकलेली आहे.
मिशन कम्प्लीटेड.
पाहून घ्या हा चेहरा.
ये
असं आहे. गप बसा.
तर आता आम्हाला आलाय कंटाळा. तर आम्ही आता बघू शकतो आम्ही एवढे मासे पकडलेत आणि आता जातोय घरी. तर घरी जाऊन आम्ही जे डबकं बनवलं आहे त्याच्यात सोडतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर ही नदी बघू शकतो, इथे गणपती विसर्जन होतो. तर आम्ही तिकडे खाली हे केलेलं, खाली पकडलेलं माशाने. तर हा आपला मित्र दाखव आता, हात हात दाखव आता.
मित्र मित्र
अरे
बघू शकता, जरा घाण पाणी नंतर होईल बरोबर. आम्ही इथे सेटिंग केली, अजून पाणी आलं नाही. पाणी आल्यावर प्रॉपर होईल. तर आता हे आम्ही मासे टाकतो याच्या आत. पाणी असं मच्छर नको बसाय म्हणून आम्ही मासे आणले. खालून टाक ना जरा, पाणी खचलं नको म्हणून आम्ही मासे आणले की ज्याच्याने पाण्यात मच्छर बसणार नाही. तर आता आपले मासे याच्यात टाकलेले आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांनी पण व्हिडिओला लाईक नसेल केलं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care and bye bye.